मी करू देना नहीं इसके बाल को भी हम धक्का नहीं लगने देंगे तो हो एक नाथ शिंदे साहेब पांच दिवस टाइम देते तुम्हारा महाराष्ट्र की सरकार पांच दिवस टाइम देते या पांच दिवस मधे हरामखोरा विरोध अगर अपन कार्रवाई केली लिए नहीं तो महाराष्ट्र इतिहास मधे इतका मोटा रैली घेन मैं मुंबई लेना है पूर्ण महाराष्ट्र रैली घेन तुम्हारे यार है आणि तुमच्यासाठी मी कॉन्स्टिट्यूशन संविधानाची पुस्तक आणून तुम्हाला भेट करणार आहे तुमच्या कुणाच्या बापाची जागीर नाही आहे हे महाराष्ट्र राज्य नियम आहे कायदे आहे कानून आहे कोणीही कुठे राहायचं काहीही बोलायचं आणि गप्प राहायचं म्हणजे हे झालेली आहे कोणीतरी कुठे उभे राहतो शिव्या देतो घानेडी प्रकारची भाषा वापरतो दुसऱ्या दिवशी मुस्लिम समाजाचे नेते जाऊन मेमोरेंडम कलेक्टरला कमिशनरला फोटो घेतो